तात्या, अहो, आहे का घरात?
या या.
लई निवांत बसलीत गाड्या.
हा बसलो होतो आता. कशी काय सवड काढली आज?
ते अं, वरचे श्राद्ध आहे ना आमच्या पप्पांचं, ते सांगायला आलत.
हा
हो.
बरं आहे ना?
हा बरे बरे, तुम्ही कसे आहे?
बरं बरं आहे. उद्या यायचं बरं का वरच्या श्राद्ध.
हा हा उद्याच आहे का?
हो उद्या यायचं. तुम्हाला सांगतो, अहो अडीच हजार लोकांचं जेवण ठेवलंय नुसता, आहे का नाही?
मग आणि जेवणात पण सगळे पप्पांच्या आवडीचे पदार्थ ठेवलेत. त्यांना स्वीट्स खूप आवडायचे ना, मग गुलाबजाम, बर्फी, मलाई बर्फी सुद्धा, बर्फी, रसगुल्ले म्हणजे सगळंच ठेवलंय. तुम्ही काय म्हणू नका ते सगळं.
सगळं ठेवलंय. हे काय किरकोळ आहे आपल्यासाठी. अहो मंडप एवढा मोठा टाकलाय ना, अहो मंडपवाल्याने पन्नास हजार घेतले.
हम्म.
म्हणलं जाऊ दे आता वरचे श्राद्ध ते जाऊ दे, घेऊ दे म्हणलं. काय पैशाचं करायचं आपल्याला.
अगं बाई, एवढा खर्च?
हा भजनी मंडळी बी ठेवले, ऐकतच नव्हती. सगळे मिळून मग लाखभर रुपये जातात तिथे. आणि कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांना ग्रंथ सगळं वाटणार बरं का आपण.
हम्म.
हा कसं आहे, जरा धार्मिक काम केलेलं बरं राहतं, तेवढंच पुण्य लागत.
आणि आमच्या पप्पांना खूप धार्मिक आवडायचं ना सगळं, त्याच्यामुळे आम्ही सगळं त्यांना जे आवडतंय ना तेच सगळं केलंय.
हा
आणि आम्ही तर एक ठरवलंय पण आता यां- पप्पांचं वर्ष श्राद्ध झालं ना, मग तिथून पुढे दरवर्षी अन्नदान हे करायचंच. काय नाही हो?
हा तेवढंच पुण्य आहे, आहे का नाही? आणि हिचं काय चाललंय माहितीये का, साड्या वाटायच्यात सगळ्यांना.
हम्म.
हा का?
हो.
म्हणलं वाटून टाकू
म्हणजे अं, सगळ्यांना का गरजूंना फक्त?
नाही, सगळ्यांनाच वाटायचं, फक्त गरजूंनाच कशाला, सगळ्यांनाच वाटायचं.
सगळ्यांनाच, मग जेवढे येते तेवढ्यांना देऊन टाकायचे. काय आपल्याला काही कमी आहे का? होय, पैसे कुठं ना कुठं जाते अजून, काय देतो वरचा.
हा, चांगल्याच कामाला.
आणि तुम्हाला सांगतो, मोठ्याने काही नाही केलं बरं का, मोठ्याने रुपये नाही दिला मला, सगळं एकटाच करू राहिलो मी.
सगळं यांनीच केलंय आणि मीच
हा
म्हणजे आता तो वेगळं वर्ष श्राद्ध आणि तू वेगळं असं नाही ना काय?
पाहिलंय सगळं.
तसं काय नाही, आता त्याला करायचं असेल तर करीन त्यो, मला मला करायचं मी करू राहिलो.
त्यांना वाटलं तर ते येतील सुद्धा.
हा नाही तर नाही आले तरी काही फरक पडत नाही.
अरे पण विचारायचं तरी निदान, त्यांनी तिकडं ठेवलं आणि तू इकडं मग.
ज्याला जिकडं जायचं तिकडं जातील ते, आपल्याला काय करायचंय?
अहो पण तुम्ही एवढा खर्च करताय, लय खर्च केलाय बाई तुम्ही.
हा, किरकोळ आहे, त्याच्यात काय एवढं.
पप्पांसाठी एवढं तर करणं भागच.
बरं ठीक आहे, एक काम कर, चहा ठेव जा यांच्यासाठी.
अ, नाही ऐका ना, आम्ही चहा नाही घेत, आम्ही फक्त ब्लॅक टी घेतो,
हा बरं बरं.
हो.
तो पण विदाऊट शुगर.
म्हणजे?
कोरा चहा ठेव त्यांना.
<laughs> तसंही म्हणू शकता.
अहो काय करताय?
आता जुना हिशोब लिहित होतो जरा.
चला ना, जेवण तयार आहे जेवायला.
आलोच मी, वाढतो.
ऐका ना, आपण उद्या त्या वर्षा श्राद्धाला जाऊ ना.
जावं लागन बरं का. सदूभाऊचं आणि माझं लय जुनं संबंध होतं बघ.
अहो किती खर्च केलाय त्यांनी, पन्नास हजार मांडवाला दिलेत आणि ते पुस्तक वाटणारे देवाचे, साड्या वाटणारे. हा मला तर लयच भारी वाटलं ते. हा किती करते ते लेखन सून त्यांचे. हा
तुला खरं सांगू का, नवल तुला वाटले पण मला त्यात काही कौतुक नाही वाटलं बघ.
किती खर्च केलाय त्यांनी.
अगं खर्च केलाय पण त्याला आहे ना, त्यात आहे ना वडिलांच्या प्रेमापेक्षा आहे का त्याचा रुबाब, त्याचे मोठेपणा मिरवायचीच हौस मला जास्त वाटत होती.
काय तर म्हण वडिलांचं वर्ष श्राद्ध ठेवलंय. अगं पण दोघं भाऊ एकमेकांशी बोलत सुद्धा नाही.
हा.
आता ह्यो इकडं वर्ष श्राद्ध करणार आणि त्यो तिकडं. आता हे सुद्धा कळाना त्यांना कोण कुठं काय करणार आहे. त्या वडिलांच्या आत्म्याला शांती लागेल का ग? आणि काय तर म्हण ग्रंथ वाटणारे, पुस्तक वाटणारे. अगं ही देवा धर्माची पुस्तकं जर त्यांनी जरा वाचली असती ना, तर असं आज एक वेगळं वर्ष श्राद्ध घालायची वेळ आली नसती. त्याला कळलं असतं बाप काय असतो, वर्ष श्राद्ध काय असतं आणि बापाला खरी श्रद्धांजली काय असती.
पण त्यांनी लई सगळ्याला सांगितलंय अहो आवातनं.
सांगणार ना, कारण की त्यांना स्वतःचा मोठेपणा दाखवायचा आहे.
हा.
त्यांना वर्ष श्राद्धाशी काही घेणं देणं नाही. असंच झालंय बघ आजकाल, मिरवायची हौस झाली. बाप जिवंत असताना कोणी लक्ष देत नाही आणि वर्ष श्राद्ध वर्ष श्राद्ध दणक्यात. अगं दोन पोरांची भांडणं होती ना, बापाकडं दोघं बघत सुद्धा नव्हती. बाप कुणी सांभाळायचं ह्याच्यावरून भांडणं त्यांची. माझं तर सरळ म्हणणं आहे, आपल्या पोरांनी ना आपलं वर्ष श्राद्ध घातलं नाही तरी चालेल, पण आपल्या बापाला कधी अंतर नाही दिलं पाहिजे.
खरंय.
आपल्या घरातनच त्यांनी बापाला परक नाही केलं पाहिजे. नातवांची नाजेची कधी तोटातूट नाही होऊन दिली पाहिजे. आजारपणात दोन शब्द बापाशी प्रेमाने बोललं पाहिजे. आणि आणि जिवंतपणी तरी बापाच्या डोळ्या देखत दोन पोरांनी कधी वाहिलं नाही झालं पाहिजे. बस
हे एकत्र असल्यावर कसं गोकुळ दिसतं घर. हं?
एवढं सगळं जरी केलं ना, मी म्हणतोय मेल्यावर नका वर्ष श्राद्ध घालू आमची.
नाही, खरं बोलताय तुम्ही, एकदम खरं बोलताय.
जाऊ द्या, काय माहितीये का, जुन्या रूढी परंपरा जपल्या पाहिजे आपण. अहो कीर्तनं झाली पाहिजे, अन्नदान झालं पाहिजे, ते चांगलंच आहे, त्याला नावं नाही ठेवत मी. पण त्याला उगा मोठेपणाची झालर नाही लावली पाहिजे आणि जिवंतपणी आईबाप जपले पाहिजेत, तर हे सगळं करण्याला अर्थ आहे.
हा. हा.
जाऊ द्या, घ्या ताट वाढाय घ्या.
बरं, मी जेवायला वाढायला घेते, चला या तुम्ही लगेच.
आईला काय करावं, नुसतं बोर बोर झाले कर्माने बी घरी. हम्म कुठेतरी
हा येतो आम्ही. हा हा सांगते यांना पण. हा.
कोणाचं फोन आहे?
अहो पप्पांचा फोन आला होता.
अरे दुखत आहे काय पप्पांचं?
दुखत नाही तुमचं आपलं काही.
मग
पप्पा म्हणले जावई तू आहे ना पाच सहा महिने झाले आले नाही घरी जेवायला, उद्या जेवणाचं बेत करू, उद्या जेवायला या दोघं.
आईला म्हणजे सासरे भावानी जेवायला बोलावलं का काय?
हा
हायला मज्जा आहे मग. कधी जायचंय?
जाऊ ना उद्या.
उद्या वय?
हा.
आईला मग आज नाही बोलावलं का? मग आज दोन तीन दिवस राहिलो असतो, दोन तीन दिवस चांगलं जेवण झालं असतं ना.
आता आज शनिवार आहे त्याच्यामुळे मग आज नसन बोलावलं, उद्या रविवारचं कसं निवांत, लवकर जाऊ पण.
हा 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 चालतंय ना. आणि चांगलं मागच्या वेळ असं झणझणीत करायला लाव आणि बाजरीच्या भाकरी पाहिजे तीळ लावून. हा
आई आता तशाच करते, तुम्हाला माहिती नाही का, तुम्हाला आवडतात म्हणून.
हा हा एकदम मज्जेत चट्टण. आणि काय असं विशेष काय आहे?
अहो मला पण नाही माहिती, पण बोलवलेले आग्रह करत होते म्हणून मग.
<laughs> काय का असं ना, आपल्याला काय आहे, जेवायचं आणि यायचं, म्हणजे कसं तुझं भेटणं होईन, माझं कादडणं होईन, हाय का नाही?
हा सांगू ना हा म्हणून?
हा सांग ना हा म्हणून. तसंही मला काही काम नाही होतं, पण आता सासऱ्याने आग्रह केला म्हणून मी कॅन्सल करतो.
बरं मी फोन लावून सांगते आईला.
हा सांग सांग.
हा.
आईला सासऱ्याला चांगला टाकीतो, असे दीड दोन किलो खाऊन टाकीतो मटण चिकन काय असेल ते. चला उद्याच तर भागलं.
शेवटी एकदाचा आला म्हणायचं मुहूर्त आज.
हा आता तुम्ही एवढं प्रेमाने बोलावलं आणि मला बी कसं नाही म्हणता.
नाही नाही, अहो माझं चाललं होतं लय दिवस, पण काय आहे, मधीच यायचं उपास, मधीच यायचं सणवार, म्हणलं जावाय बापून जेवाय बोलवा तरी कवा.
हा
लोक नावं ठेवते ना, जावाय बापू तुम्ही येणार आहे म्हणून सकाळपासून आदाबतोय आज.
हा ना, तेवढं आहे सांगितलं होतं यांनी.
हा
आणि मग कसं आहे आता जावाय बापू येणार म्हणल्यावर जे काय करणार ते ताजं पाहिजे ना, एकदम फ्रेश पाहिजे, झणझणीत पाहिजे, त्याशिवाय मजा येणार आहे का?
हा बरोबर आहे बरोबर आहे, फ्रेश मालच. हा हा त्यासाठीच तर आलो ना. म्हणजे गरिबी मस्त असते, पण आता इकडं सासरवाडीत खायची मजा जरा वेगळीच राहते ना.
हा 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 मग लाडाचं जावं आहे तुम्ही आमचं, एकुलतं एक जावई आहे, त्याला काय.
हा
अय बाई अगं बघत काय बसली, ताट कर.
हा वाढते ना, लय दिसाचं जेवायला नव्हते आले, आता एवढं बनवलंय तर वाढीते ना.
हा
हा हा हा
वास बी लय चांगला येतोय आणि मामींच्या हातचं खावा किती तेवढं कमीच आहे.
आबा बाबा सासऱ्याचं लय चाललं होतं जावायला जेवायला जावायला जेवायला.
हा हा हा
चला
हाय
सुक्क वाढ, सुक्क वाढ.
बरं
हाय मामांचं प्रेम आहे तेवढं.
आणि रस्सा पण वाढ चांगला.
बरं बरं
सुक्क सुक्क वांग केलंय तुमच्यासाठी.
वांग आहे काय?
हा आणि रस्सा पण केलाय बर का गेवड्याचा.
हा
चार चपात्या वाढ, चार चपात्या, भूक असती तरणी ताठी माणसं आहे ती.
एवढ्याच आहे.
वाढीते वाढीते.
हा तुम्हाला सांगतो जावई बापू, ताजी वांगी शोधली सकाळपासून, फ्रेश पाहिजे म्हणलं एकदम ताजा माल असला म्हणजे बरं पडतंय ना.
हा
बाकी काय बघ काय लागते नाही ती. हा
घ्या ना तुम्ही बी.
नाही नाही असं कसं,
तुम्ही जेवल्याशिवाय आम्ही कसं काय जेवायचं?
पोटभर खा.
हा वाढायला घरी सांगायचं, घरचे वांगे आणले असते ना तोडून.
जेवा
काय
नाही नाही असं कसं, हा, म्हणजे आम्ही जेवण करायचं आणि तुम्हाला भाजीपाला आणायला लावायचं होय. करा चालू.
मला थोडंच वाढायचं.
पण तुम्हाला सांगतो सकाळपासून का तुम्ही येणार म्हणून इतकं आदाबलोय ना आम्ही, काय सांगायच नको बाबा.
थोडं थोडं. बाई आमच्या तोंडाला पाणी अजून पाणी पिले नाही जावाई.
अहो मग मटन मसाला टाकला का याच्यात?
हा त्याचाच वास येतोय. अहो पण तुम्हाला सांगतोय काय मी, अहो इतकं नावाल ना आम्हाला,
अजून घ्या.
हा अन हे दोन दोन काय वाढले?
हा हा घ्या घ्या घ्या.
नाही नाही, लागल्यावर घ्या ना.
अरे नाही बस झालं मामी, एवढं आता एवढं बघेन पोट भरलं, एवढं प्रेमाने केलं म्हणल्यावर.
बरं बरं, जेवा जेवा. खा बाई तुम्ही दोन घास खा.
अहो पण आहे ना तुम्हाला सांगू का, आम्हाला म्हणजे रात रात झोप नाही हो, इतक्या दिवसांनी जावाय बापू यायचं.
हा मी काय म्हणतो, उरलेलं बांधून बी घेऊ, म्हणजे कसं मामीच हातचं संध्याकाळी बी खाता येईल ना.
अहो दोन दिवस दोन दिवसापासून त्यांनी लगबग चालू केली तुम्ही जेवायला येणार म्हणून.
वांगी तोडायला दोन दिवस काय लावायचे मामा?
तुम्ही जेवायला का का गार होईल ते.
जेवा जेवा.
पण तुम्हाला सांगू का मी, सावकाश जेवा आणि पोटभर जेवा, लाजू नका बर का.
नाही
हा जेवा.
हा हा
नाही जेवत. आणि तुम्ही घ्या ना मामा.
नाही नाही असं कसं तुमचं झाल्यावर
हा हा बा बाजरीचं पीठ संपलं होतं काय?
हा बाजरीचं पीठ संपलंय, चपात्या केल्या खा.
नाही आता
खा चपात्या.
अगं प मग मा मन भरलंय मामा नाही का?
असं कसं खावाच लागेल, खावा बरं तुम्ही घ्या.
हा नाही खातो खातो.
नाही नाही असं कसं,
तुमच्या हात तुमच्या हाताने घास भरा नाही.
अहो राहू दे. अहो मामी नाही खातो.
अहो लय जीव आहे व तुमच्यावर जावाय.
अगं खातीन ते, खाऊ.
हा जेव जेव.
जेवा पोटभर जेवा, काय लागलं तर मागून घ्या.
हा हा
खा खा.
आणायचे ना थोडे पिशीत बांधून आहे ना, खाल्ले असते घरी बी.
अहो काय झालं?
घरी खायला भेटत नाही ना आपल्याला, म्हणून तिकडे नेलतं ना तुझ्या आई बापाकडे जेवायला. काय ते म्हणे मटण करणार, आणि काय खाऊ घातलं? वांगे.
अहो आता केलं त्यांनी असं, आज काहीतरी चतुर्थी काहीतरी असन.
मग कशाला बोलवायचं मग जावायला? काय घरी भेटत नव्हते का? हा तुझा बाप तो तसा तो घोपळ्यावानी, बरं झालं घोपळा नाही केला तुझ्या बापानी, वांग तरी खाऊ घातलंय.
अहो तुम्ही काही काय म्हणताय, खाणं पिणं कशाचं कुठे काय काढताय आई बापावर?
आपण काय गरज होती मला बोलवायची आणि तिकडे जीव घालायची? तुझा बाप जर इथं आला ना माझ्या दारात, त्याला पाणी सगळं नाही पाजणार मी.
अहो तुम्ही असं काय लहान लेकरासारखं हे करून बसता हो.
काय लहान लेकरासारखं? अरे काय डोक्याचा भाग आहे का नाही त्यांना? वांगे खायसाठी सासरवाडीत बोलितात का? आणि तुझ्या बी वरून अरे हे सकाळ धरून ना लय तरपडत होते, लय तयारी केली, काय तर वांगे तोडायला. अरे काय त्यांना बोलायला काय वाटतं का नाही? वरून तू सांगते काहीतरी असन.
मग आता काय करू मी?
काय न करू, कर वांगे खातो मी, आयुष्यभर वांगेच खातो.
जा मटण घेऊन या, मी करून देते.
जा मटण घेऊन ये. माझ्याकडे काय पैसे नव्हते का खायला? मी खाईन मस्त, तो आई बापा जीवावर खात नाही मी. जा खोलते कुलूप घेऊन येतो मी. काय त्यांना वांगे खाऊ घालतात मला.
बरं परव निघतो बरं का मी.
हा
काय आपलं ती जमीन खरेदी केली ना त्यासाठी चालतो.
नाही बरं झालं, चांगलं झालं.
तुम्हाला अभिनंदन मामा परत एकदा.
हा
अभिनंदन काय, उलट तुम्हाला आहे ना काय करायचं असेल तर मला सांगा बाबा, रोडटच जागा आहे, काय टाकलं धंदा पाणी तुम्ही तरी मला काय हरकत नाही. चांगली पाच एकर जमीन आहे. अ, हे पेड्यांचा बॉक्स राहू द्या तुम्हालाच.
Thank you.
बरं चला येऊ का मी?
हा.
मामांचं किती भारी आहे ना हो. खरंच असं पाहिजे बाबा आयुष्यात, आहे का नाही? कशाचीच कमी नाही त्यांना, सगळं एकदम टिपटॉप, टेन्शन नाही काय नाही.
पैसा असला तर सगळं काही करता येतं ना. आता एवढं काय असून परत मामांनी जमीन घेतली.
हा ना, भारी आहे ना ते. किती हे मामा, आता मागच्या महिन्यात अं, त्या जमिनीचं त्यांनी हे केलं होतं, ते काय पॉइंट ते टाकून तिकडं चालू केलं काम. आता पाच एकर जमीन घेतली.
नाही ना, पैसा पाहिजेच.
असं काहीतरी पाहिजे का नाही, आहे का नाही?
मी बी मामांसारखा पैसा कमावणार. अगं पैशाशिवाय काही मजा नाही का? बरंच काही असं करता येतं सगळं.
आपलं गाडीचे हाल, घराचे हाल आणि जमिनीचे हाल. जाऊ दे, येते ना आपले बी दिवस, आपण बी कमवू. बरं तुम्हाला पाणी आणू का?
नाही नाही, पेड्याचा बॉक्स आतमध्ये ठेव, काही नको आणू. अहो मामी काय झालंय?
मामी, अहो काय झालं?
अरे तुझे मामा सकाळपासून घरलाच नाही आले.
अहो एवढंच ना, येतील ना घरी, त्याच्यात रडण्यासारखं काय?
हा, इथंच असतील कुठंतरी गावात.
हा.
अरे नाही रे, ते दुपारी बी नाही आले जेवायला.
अहो सकाळी आलते आमच्याकडं.
हा, किती आनंदात होते, पेढे बिडे दिले जमीन घेतली म्हणून.
हा.
म्हणून तर तुम्हाला फोन केला. अरे तुम्हाला काही बोलले का कुठे जाणार म्हणून?
नाही तसं काही सांगितलं नाही, पण येतील ना, त्याच्यात रडण्यासारखं काय, भेटले असतील मित्रमंडळी.
अहो नाही, सगळी लोक शोधताय गावात.
अरे अक्षय,
हा हा, मामा.
इकडे कस काय आला तू?
अहो पण हे हे काय आहे?
काय म्हणजे काय म्हणजे
अहो मामी किती वाट बघत होत्या तुमच्या.
अरे सहा एकर वावर घेतलं सकाळी आणि मग मित्र म्हणले पार्टी द्यायला पाहिजे आपलं थोडंफार.
अहो बरं सांगून जायचं ना, मी समधीकडे हुडकू राहिली तुम्हाला.
आता सांगायला आणि माझं काळजी करायचं वय आहे का?
नाही
का बारीक बार राहिलोय का मी आता?
अहो मामा, पण आत मामींचा विचार करायचा ना हो जरा.
हा, अरे इकडं आमचा विचार करणार कोण नाही आणि मामींचा कवर विचार करायचा.
कशाला कोण नाही, मामी नाहीत होय आणि आम्ही नाहीत होय.
मग भाऊ आहेत तिकडं.
हा.
अरे तुम्ही सगळी आहे पोराव, पण ज्यांच्यासाठी ते सगळं करतोय तो माझा लेक आहे का इथं? हा बाप काय करतोय, कोणासाठी करतोय? आता ही जमीन घेतली मी, ही परक्या लोकांसाठी घेतली का? म्हणलं माझं पोरग इथं आल्यावर काहीतरी उद्योगधंदा करत, बापाकडे बघायला येळच नाही त्याला. मग म्हटलं आम्ही तरी काय करायचंय आता?
तसं नाही मामा, तो जरा तिकडे काम आहे, येईन ना आज ना उद्या. आणि तुम्ही असं एवढं टेन्शन घेऊन असं पेन बरोबर वाटतं का?
आता काम कोणासाठी आहेत?
आणि बाप महत्वाचा का काम महत्वाची? अरे काम नाही केलं तर बसून पोसन मी त्याला, पण बापासाठी यायला नको त्याने एकदा.
अहो काय म्हणून आता तुम्ही असे दारू पिणार मी?
अहो, काय करायचं आम्हाला तरी जगून, प्यायचं आणि मरायचं तिकडेच, एका दिवशी उलटायचं. ए पोरं हो, आलाय तर जेवण करून जा. ए तायडे जेवण करायचं बरं का. हा ए यांच्याकडे लक्ष दे. ए,
बसा, मी जेवण बनवते तुमच्यासाठी.
नाही मामी, तुम्ही मामांकडे बघा, आम्ही येतो आता.
आता आलेच मामा ना, आता काळजी करू नका.
हा. हा.
आणि जरा बघा त्यांना काय लागतं तेवढं.
तू सांग समजून जरा त्यांना.
मामांकडेच बघा.
मी सांगितलं आता.
शांत झाल्यावरती येऊ आम्ही निवांत दोघं.
हा येतो.
येऊ का आता? तुम्ही घ्या मामांची काळजी.
बरं ये. हा.
चलो. मामाचं लय अवघड झालंय ना हो.
बरोबर आहे. आणि काय उपयोग आहे एवढा पैसा असून त्या माणसाला सुखच नाही तर.
एवढा धडधाकट माणूस असा ढसा ढसा रडलाय, काय त्या मामांची अवस्था.
आपल्याकडे नाही पण आपण सुखाचे चार घास तरी खातोय.
आपला आहे ना सकाळचा निर्णय लय चुकीचा होता मामांचं सगळं बघून. आपलं जे आहे ना ते लय सुखात चाललंय बाबा.
काय आहे, पैसा सुविधा देऊ शकतो ग, सगळ्या सुविधा देऊ शकतो, पण सुख नाही देऊ शकत.
अजिबात नाही देऊ शकत, खरंच नाही. आपण दोन पैसे कष्टाने कमवतोय, भले आपल्याकडे गाडी नसू, आपल्याला जमीन नसू भली मोठी, पण आपण आनंदात आहे. आपल्याला एक नाही दोन नाही, आपण सगळे सुखी आहेत, आपले घरचे सुद्धा सुखी आहेत.
आणि सुखाची झोप सुद्धा लागते आपल्याला.
मग जाऊ द्या, आपला निर्णय बदला. पैसा नको आपल्याला, आपल्याला फक्त सुख पाहिजे.
सुख आणि सुखानेच बरंच काही मिळवता बी येतं.
मग काय तर.
चल.
चला आणि एखादी चक्कर मारू परत मामांकडे.
हा संध्याकाळी येऊ. काकू, काकू.
हा अक्षय ये ये आतमध्ये.
हो काकू, हं, आईने बोलवले तुम्हाला.
काय आला?
ते ताईच्या लग्नाचं रुखवत नाही बनवायचं होय.
अगं बाई हा ना, माझ्या लक्षात.
हा हा तेवढे या लवकर. हा हा मी अजून पुढं सांगतो त्यांना, सांगून येतो, मग तुम्ही बी या लवकर.
बरं बरं येते मी, जा तू पुढं. बरं बरं येते येते, लवकर येते, जा.
हा.
किरण, ए किरण, चल मी जाऊन येते त्या गोदाबाईकडं.
कशाला?
अगं ते पोर घालता अक्षय सांगायला, तिचं रुखवत बनवायचंय ग.
हा. अहो मग आता आपल्या कुरड्या करायच्या तो का मी पातेलं आणि ते बाहेर घेऊन चालले चिखाटायला.
अगं बाई मी आता शब्द दिलाय ग त्याला येते म्हणून. हा
अहो आता तुम्ही शब्द दिलाय, पण मला एकटीच्याने हे होणार आहे का? आता तुम्हाला माहिती नाही घरात काय चाललंय.
अगं ते मान्य आहे, पण ते पण मायाचे माणसं आहेत माझे.
अहो मग मयाची तुमचं असंच आहे, तुम्हाला बाहेरच्यांची माया आणि घरात तू एकटी कर ग बाया.
तू काय तोंड टाकून बोलती मला?
अहो मग तुम्ही मागच्या वेळेस पण असंच केलं होतं, मला एकटीला ते पापड करायला लागले, गेले ते कोणती राधाबाई का तुमची गोदाबाई.
हा मग अगं मग त्या त्या माणसांची कामं नाही करायची, त्या माझ्या सगळ्या कामाला येते आता.
अहो मग घरातलं कोणी करायचं आत्या? घरातलं तसंच ठेवायचं आणि बाहेरचे कौतुक करताय आणि मग बाहेर उड्या मारायच्या का?
हे बघ. अगं माझ्या सावडी येतात, त्यांना सावड द्यावा नाही लागणार का मला?
अहो आत्या लोकांच्या सावडी द्यायला जाताना घरातलं उद्ध्वस्त होतंय ते बघा, सगळं खराब होईन ते.
हे बघ आता म्हातारपण झालंय माझं, हे संसार तुझा बी आहे, आता इथून पुढे तू करायचं, मी नाही करणार आहे. तुझं तू बघ, चालले मी.
अहो, मी थोडी म्हणलं होतं घाला कुरड्यांचं भिजायला, मला पण नाही करायचं. आत्या अ, चालले ते का तुम्ही?
हा बोल ना. हा जाते ना बाई, अगं त्या गोदाबाईचं तेवढं करून येते ना रुखवताचं.
अं, मगाशी मी जे बोलले चुकलं माझं ते.
अगं बाळा तुझं नाही, माझंच चुकलं. मीच आपलं एवढं घरातलं तू अ, मांडलंय काम, एवढं आपलं चिक हाटायचं आणि मीच बसले बाहेरचं काम घेऊन. अगं ते आपले मयाचे माणसं आहेत बाई, ती आपल्या प्रत्येक कामाला येते, सुखादुखाला येते, आणि आपण त्यांच्या कामाला नाही जायचं मग ते येते का परत आपल्या कामाला, सांग बरं.
हम्म.
हा आणि हे बघ, हे मी तुला बी वाट करून देते, अशी आडीनडीला त्यांच्या कामाला गेलं ना ते लोक बी आपले काही कसलंही काम असू दे, ते आपले इतके जवळचे माणसं आहेत ना, सगळं काम करू लागत आहेत आपल्याला. आणि तू राग नको मानू माझा, मगाशी बोलले ना तुला मी लई तडा तडा, राग नको मानू. अगं तुम्ही आजकालचे नवीन पोरी ना लई मनाला लावून घेतात बघ. हा मनाला नाही लावून घ्यायचं, हे मी प्रेमाने बोलत असते, तुला वळण लावित असते, तू माझी सून नाही लेख आहेस.
मी पण तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे होतं, तुम्ही एवढं सगळं धडपड आमच्यासाठीच करताय म्हणून.
अगं मी मोठी आहे, मला कळायला पाहिजे तुझ्या संग कसं वागायचं. तुम्हाला वळण लावणं हे माझं काम आहे, मी आईसारखीच आहे तुला.
पर परत माझं जर चुकलं ना काही, तुम्ही माझा पहिला कान पकडा.
हा काय राग नाही मानून घ्यायचं, तुझी आई समजून मला सुद्धा काही हक्काने सांगायचं हे पाहिजे ते पाहिजे. हा आणि घरातलं काम आपण एक काम करू, आपला चिक हटायचा आहे ना, आपण दोघी पहिले तिकडं जाऊ, त्यांचं काम करून देऊ आणि त्यांना बी दोघींना घेऊन येऊ आपला चिक हटायला.
हम्म. हम्म.
हा जायचं का आपण दोघींनी?
हा जमेल. ब- दोन मिनिटं बसा ना, तुम्ही सकाळपासून नुसतंच काम करताय. मी चहा करते तुम्हाला, चहा घ्या आणि मग जाऊ आपण.
हा जाऊ दोघी बी, चल आपण चहा घेऊ.
हा.